शरण्याची अपॉइंटमेंट हॉस्पिटलची, म्हणून आमच्या मॅडमला सकाळपासूनच उठायचं आज कंटाळा आलाय, कारण हॉस्पिटलची ट्रीटमेंट असली की असंच असतं, त्रास होतो थोडा. आणि त्यातल्या त्यात आमचं आता मस्त आवरून वगैरे झालंय, पाणी तापलंय. आता आम्ही आंघोळ करणार आहे आणि शरण्याच्या माऊला घेऊन जाणार आहे DY पाटीलला. आ कर तुझे दात दाखव. आ आ आ तिचे हे दात दिसतात तुम्हाला, ते आम्ही पूर्ण क्लीन करून घेतलेत. आता इकडच्या साईडचे पण क्लीन करायचे आहेत आणि आतमध्ये पूर्ण दातांना तिच्या व्हाईट सिमेंट पण भरलेलं आहे. तर आज त्या दातांवरती कॅप टाकायची आहे. तर कॅप टाकल्यानंतर आता बघूयात काय कसं होतंय. आज खर्च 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 आहे आज खूप जास्त. बघूयात, फोन येतोय कोणाचा तरी, बघ बघ बरं कोणाचा कॉल आहे. कंपनीचा कॉल आहे. सकाळी सकाळी आम्हाला कंपन्यांचे पण कॉल येतात. दाखव बाप्पा आणि इकडे बघू, कंपनीच असेल बाळा, थांब.
Customer personal loans from HDFC Bank are quick, competitive and transparent.
आम्हाला लोनसाठी पण फोन येतात. नको नको, आम्ही सुखी आहे.
Whatever be your need, talk to us and we can customize.
चला आपण आंघोळ करूयात, आवरूयात. काय घालणार तू, काय ड्रेस घालणार? डेनिमची फ्रॉक घालूयात आपण छान. चला, याच्यात शरण्याच्या तोंडावरती 12 वाजण्याचं कारण आहे आम्ही चाललोय हॉस्पिटलला. इकडे बघू, इकडे बघू, छान दात बसवायचेत ना आपल्याला. मस्तपैकी डेनिमची फ्रॉक घालून आम्ही चाललोय आता तिच्या माऊला घ्यायला. आमची 10:30-11ची अपॉइंटमेंट आहे DY Patil हॉस्पिटलला. तर आज माझ्या शरण्याच्या दातांना एका साईडच्या कॅप बसवायचेत आणि एका साईडची पूर्णपणे जी कीड आहे ते काढायची. ई कर ई, आत्ता फरक बघा दातांमध्ये. हे दातांची काढली आहे इकडची कीड आणि इकडची कीड आता राहिली आहे, तर हे पण क्लीन करणार आहेत. आणि आकर बाबू, हां, तर हे जे आहेत ते सगळं व्हाईट जे दिसतंय तुम्हाला इकडे इकडे वरती, तर ते पूर्णपणे त्याला कॅप्स टाकणार आहेत ते लोकं. तर चला, आणि आम्हाला आज सरप्राईज पण एक आहे शरण्यासाठी. तुम्हाला मी सांगेलच हॉस्पिटलमधून आमचं झाल्यानंतर आम्ही काहीतरी घेण्यासाठी जाणार आहोत शरण्याला. तर त्याच्या मागे पण एक सायंटिफिकल रिझन आहे, जे पण आम्ही तिच्यासाठी वस्तू घेणार आहे, म्हणजे मी. तर बघूयात. हां चला, I love you. <laughs> किती गोड. चला चला, मला पण जायचंच आहे हॉस्पिटलचं वगैरे सगळं करून. तिचे केस पण मला असे कट करायचे छान ॲपल कटमध्ये. चला बघूयात आता, संध्याकाळी करूयात. चला,
आज आम्हाला खरं तर लेट झाले हॉस्पिटलला जायला, कारण आमचा माठ फुटला आणि तुम्हाला दाखवायच्या नादात अर्धा अर्धा वरती आणि अर्धा खाली होऊन अख्ख्या घरात आमच्या पाणीच पाणी झालं होतं आज. चला येणार बेबी, आज आपण तुला स्टीलचा डब्बा बॉटल पण घ्यायची आहे हो ना? पण तू जर ट्रीटमेंटला छान Support केलास, नाही रडली, एकटी नीट बसली, डॉक्टरला ट्रीटमेंट करू दिली, तर आज तुला डब्बा आणि बॉटल घेणार आहे मी आणि अजून एक छान सरप्राईज घेणार आहे.
इकडे बघ.
चालेल ना? आ किती शांत झाली आहे बघ ना.
आज एकटी बसणार ना तू? <laughs> Sharanya एकटी बसणार आहेस का?
इथून आलो. बसणार ना बेबो?
बघतच नाहीये इकडे ते आता.
नाही बघणार ते आता, ते असंच आहे.
<laughs> Sharanya एकटी बसणार नाही म्हणती.
चला बर, मम्मा माऊ घेऊन बसेल ना?
घे ना काही पण. शरण्याची हॉस्पिटल ट्रीटमेंट आणि डोसा आणि तिची माऊ, हे आमचं कॉम्बिनेशन जे आहे ना ते आता मिळून आलेलं आहे. <laughs> प्रत्येक वेळेस आलं की आम्हाला डोसा हा आमचा अविभाज्य घटक झालाय, हॉस्पिटल ट्रीटमेंटचा एक भाग झालाय डोसा आणि Sharanya. खायचा? रडणार तू? भीती वाटते तुला? हा इकडे बघ, मम्माचं स्ट्रॉंग आहे की नाही तू, आहे की नाही? दिवस असा काही जास्त खर्च नव्हता, पण आज जरा टेन्शनच आहे, कारण जवळपास सगळ्या कॅप्सला पर कॅप त्यांनी सांगितलंय की दातांच्या कलरचं जर बसवायचं असेल तर 1900 रुपये खर्च आहे, आणि जर दातांच्या कलरचं नसेल, नॉर्मल मेटलचं बसवायचं असेल तर 600 पर दाढेचा तो कॅपचा खर्च आहे. आता बघूयात. <laughs> बा बघू कशी खाते इकडे, हळूहळू खा.
बाजे
माऊनी पण चालू केलं का इकडेच? हा लहान मुलांचं इथेच आहे. असं नंबर लावला आतमध्ये, सांगितलं काय म्हटलं त्या?
डॉक्टर बाहेरच भेटल्या, कोणाला तरी एक्सरे काढतायत त्या, ते झालं की लगेच बोलवते.
हा हा खाऊन घ्या पटपट पटपट खाऊन घ्या. मग अगेन रॉयल ट्रीटमेंट चालू आहे आमच्या मॅडमची. डोळे इकडे पाण्याने भरले, आम्हाला कार्टून पण बघायचंय. रडणार नाहीयेस ना आता? नाही तर ते माऊला पाठवणार म्हणतायत इंजेक्शन देऊन. हा काही नाही, छान छान दात आता लावणार आहेत पांढरे पांढरे. हा गप, परत खायचं नाही हा Cadbury chocolate. Sorry, I love you. रडू नको, काही नाही होत, दुखत नाही ते, पेनलेस आहे सगळं. नाही ना दुखत? नाही ना? इकत बघ हे कसे दात दिसत आहेत पांढरे आणि हे कसे, ह्याचे कीड काढणार आहेत आता, छान करणार आहेत. रडायचं नाही तू. बघ माशान बियर. आज माझा पांडा एवढा शांत बसलाय, रडून रडून मीठ फुटलंय. माशान बियर पण बघतोय. बघू आ कर. इकडच्या दाताचं रूट कॅनल चालू आहे सध्या आमच्या, आणि शांत बसलाय पांडा. बापरे, किती स्टार दिलीत शरण्याला बघू. हा असंच गुडगल सारखं बसलं की अजून इथे पण दिलंय. <laughs> चला. हा आज तू डॉक्टरांसोबत गप्पा मारतीयस सगळ्या, कसं काय, कशी काय गुडगल झालीस तू?
हो.
मॅजिक झालाय Sharanya. हा ना, हात लावू देते सगळ्यांना.
मला तसला बॉल घेतला होता का नाही?
हो, सेम टू सेम सेम. हो, किती लक्षात आहे शरण्याचं सगळं. थांब ना इकडे बघ, मला करू दे हे नीट. ते खूप सिल्की सिल्की झालेत, आपण थोडेसे ना कट करून टाकूया Sharanya. हा इथे मस्त Sharanya खेळतीये, बाहेर Hospital आहे, हे भारी सिस्टीम आहे. आता काय, हा बापरे, इथे पण भांडणं, इथे पण भांडणं चालू आहेत. जे दुसऱ्याने दुसऱ्याने घेतलेलंच पाहिजे असतं आम्हाला सगळं. <laughs> सापशिडी.
खाल्लं की का करायचं?
करायचं असतं तसंच. सगळी छोटी छोटी मुलं उचका उचकी चालू आहे सगळी. इंटेरियर किती सुंदर दिसतंय. ते जाऊन जर शरण्यासाठी.
ए भांडायचं नाही.
मला नाही.
कॅप बसवायच्या शरण्याच्या ह्या दातांना. छोट्या छोट्या कॅप्स माप घेऊन तयार झाली. छोट्या छोट्या बसवून टाकायच्या. हे बघ कॅप्स बसवणार आहेत तुला.
हो, स्टीलच्या कॅप बसवायच्या शरण्याला.
बसा नंतर वरचे दातांच्या कलरचे.
चावून धर Sharanya, ते चावून धर.
ओ
Thank you म्हण.
बापरे, काय दिलं तुला आज हे? काय हे? ओ
आज मी खूप गुड गर्ल सारखी बसली हो ना? सांग, म्हणून दिलं का? स्माइल करून दाखव त्याच्यासारखं.
Thank you म्हटली का तू?
Thank you.
Thank you. <laughs> चला
welcome. Next time पण अशीच बसायचं, ठीक आहे का? गुड गर्ल सारखी.
कधी येणार मम्मा? काय करत असेल ग? हम्म, दुखतंय का बेटा? नाही दुखत आहे? काढायचं नाही, चावायचं त्याला, चावायचं. चावा. तसं नाही बेडू,
तू कधी बाहेर
गिळून टाकायला सांगितलंय मॅमनं.
हे चांगले नाही लागत.
खायचं नाहीये ते, चावायचंय त्याला फक्त तुला. चल हे कर. राऊंड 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 करा. हे बघ आली मम्मा, तुझी वेडी मम्मा आली. हे बघ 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 बघ, चल. हे बघ, टेन्शन असतं सगळं असतं, तरी पण बघ किती नाटकं करती. हे बघ हसती नुसती.
बस बाळा, हसतच राहायचं, मग काय रडत रडत जायचं काय?
चल बा
बस बस.
बसा.
टाकून घेतलेली आहे मेटलची. इकडे खालच्या सगळ्या अशा मेटल टाकून वरच्या ज्या व्हिजिबल असणार आहेत त्या आम्ही दातांच्या कलरच्या टाकणार आहेत. आणि आता शरण्यासाठी केलेला आहे हा ॲपलचा ज्यूस, जो तिला आता द्यायचा आहे. दुसरं काही लगेच तिला द्यायचंच नाही आहे. सो हे घे, कसं लागतोय सांग पिऊन. चल टेस्ट. पिलंच नाही अजून तू, टेस्ट कर ना, कसं लागतोय सांग.
सांग कसं लागतंय, सांग कसं लागतंय सांग.
दे या.
आम्ही आलोय काका आणि मावच्या घरी, कारण Sharanya राहणारच नाही, त्रास देते खूप असं दातांच्या ट्रीटमेंट झाल्यावरती. सो इकडे सांडेल, कसा लागतोय सांग मला टेस्ट करून पटकन. कसं लागतंय? वा मस्त ना. कुणाला देते का काकाला माऊला? थोडा थोडा देते का सगळ्यांना? देणार का?
आहे किती?
<laughs> चला. शरण्याला खूप जास्त आवडलाय ॲपल ज्यूस, हो की नाही? Sharanya पण पिणार, मम्मा पण पिणार. मस्त मस्त खाऊन टाका, पिऊन टाका. आणि आता नेक्स्ट अपॉइंटमेंट आमची गुरुवारी आहे, तेव्हा पण आम्ही बाकीच्या कॅप्स बसवून इकडच्या दातांची फिलिंग आणि पूर्ण क्लिनिंग होणार आहे माझ्या बाबूच्या दातांचं. त्यानंतर पुढच्या 1-2 सिटिंग्समध्ये माझ्या बाबूचे जे दुसरे दात आहेत ते पण लावणार आहेत ते लोक. आवडलं तुला? मस्त. आता छान झोपी जा बरं का. आम्ही आलो शरण्यासाठी स्टीलची बॉटल घ्यायला आणि डबा घ्यायला, पण इतकं कन्फ्युजन झालं एवढे सगळं हे बघून. मला ही बॉटल इतकी आवडली होती, पण काश ती लहान असताना मी ती बघितली असती तर मी ती घेतली असती. जाऊ दे, त्याचा वापर नाही तर होणार. त्या क्यूट्स आहेत सगळ्या बॉटल, पण त्या चॉईसिंगलाच मला जरा ते झाले. त्यातल्या त्यात ही पण छान आहे आणि छान आहे, म्हणजे एक 200च्या मानाने ओके वाटते ना ही. आणि बऱ्याच डिझाईन्स आहेत युनिक. आलो होतो डब्बा आणि बाटली घ्यायला, पण आमची बाकीची शॉपिंग भरपूर झाली आहे. झाली, पाऊस यायला लागलाय. आणि हा जो मॉल आहे तो आहे ना तुलसीदास मॉल आहे, डीमार्ट सारखं सेम आहे, कपडे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि गर्दी पण एवढी आहे ना, नॉर्मल डेला पण एवढी गर्दी आहे. तुम्ही येऊ शकता, छान ऑफर्स वगैरे पण चालू आहेत. पिशवी घ्या.
<laughs>
असू दे, असू दे, घे. Sharanya
मला
या मागून आणले.
मम्मा, मला
पैकी हे ब्रेड आणि चहाचा प्लान चालू आहे. छान आम्हाला हा एकावर एक फ्री असं 25 मध्ये ब्रेड मिळालेत. काय बाळा,
ब्रेड कुठे?
हे घे, हे घेऊन जा तिकडे.
Thank you mamma.
You most welcome माझी प्रिन्सेस. जा, मी आले चहा घेऊन आपल्याला. आणि हा छान शर्ट आणलाय. काय करणार तू हे कपडे घालून?
आंघोळ करून रोज असं करायचं.
एक्सरसाइज आंघोळीच्या आधी करायची असते ती. मस्त दिसतेस बाबड्या, छान दिसते. तुला मी का आणलीत माहिती आहे का हे? कारण मम्माकडे पण सेम असाच टी शर्ट आहे, सेम असाच. आणि मम्माची पॅन्ट पण सेम अशीच आहे, नाईट पॅन्ट. छान वाटते ना?
हॅलो.
हॅलो, उभी राहा ना, उभी राहा ना, मला बघू दे ना तू कशी हायटेड दिसतेस अशा पॅन्ट्समध्ये. Sharanya खरंच खूप उंच दिसते हे असे कपडे घातल्यावरती. आणि आम्ही खरं तर गेलो होतो फक्त बॉटल आणण्यासाठी. कुठे बॉटल तुझी ग? तू कशी दिसतेस बघू, किती गोंडस दिसते ग ते घालून, आणि किती उंच दिसते हे असे कपडे घातल्यावरती Sharanya. आम्ही खरं तर गेलो होतो शरण्याला स्टीलची बॉटल आणायला, कारण ते प्लास्टिकचा तर होतं आणि ते चांगलं नसतं, आणि एक टिफिन आणायला स्टीलचाच, पण तो काही मिळाला नाही, घ्यायचा आहे.
हॅलो दोस्तों, मैं दोना मैं दोना
हां घ्या, तुम्हाला घ्या. पण काय म्हणतात ना, म्हणजे बायका कधी काय घ्यायला गेलं तर फक्त एक जे घ्यायचे ते घेऊन नाही येता, बाकीचंच आणतात. तसंच आमची पण गत झाली. आम्ही सगळा पसारा उचलून आणलाय, पण त्यातला कुठलाही असा फालतूचा नाही आहे, जे लागणार आहे तेच आहे. हे घ्या, तुमच्या गाडीमध्ये ठेवा. जवळपास वस्तू एवढी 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 अशा दिसत आहेत, पण बिलच झालंय 1500-1600 रुपये. सगळ्या होम यूजच आहेत. आणि आता हे आम्हा दोघींनाच बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ जे राहतं ते 15 एक दिवसांनी परत ते कडू होतं, म्हणून आम्ही एक एक किलोच आणून दळून आणतो फक्त. तेल पण असंच.
हेलो दोस्तों,
आणि हे काय मसाले वगैरे. आणि आज आम्ही नवीन ट्राय करणार आहे हे गिट्सचं जे डोसाचं पीठ आहे, तर ते इन्स्टंट डोसा पीठ आहे, ते एकदा बघणार आहे करून.
बघू बघू बघू.
खायचं आहे ना?
नाही.
मोस्ट फेवरेट गोष्ट आहे आमच्या शरण्याची ती.
ही कितीला आहे?
हे का आम्ही दुकान मांडले आणि Sharanya घ्यायला आली आहे गाडीवरून. हा
ही द्या, हे आम्हाला येऊ.
काय करणार तुम्ही त्याच्यामध्ये?
हे हायत आम्ही ब्रेस्ट
ब्रश ठेवणार? अगं पण मी ह्याचा वापर आहे ना आपल्या तिथं मोबाईल ठेवण्यासाठी आणलाय चार्जिंगचे. अजून काय घेऊन जायचंय हो तुम्हाला मॅडम? काय काय न्यायचंय ना? पैसे द्या की, पैसे द्या हो. आणि ते फक्त 29 रुपयाचं आणलंय आम्ही, आहे ना, 29 रुपीचं ते स्टँड होल्डर 29चं. आणि हे छोटासा ट्रे आमचा, तर तो आम्ही आणलाय 59 रुपीजला. स्वस्त मिळाला आम्हाला सगळंच ॲक्च्युली. हा लुफा आम्ही आणलाय 39 रुपीजला. आणि मोहरी वगैरे. आणि हे तर आम्हाला एकावरती एक फ्रीच मिळालेलं. आणि हे सगळ्यात फेवरेट थिंग, पहिली पण कॅडबरी याची खूप आवडायची, 1.5 रुपीजला यायची, ती पण छान आहे.
ही द्या.
आणि बाजरी ज्वारी हे तर काय रेग्युलर आहे. आता बऱ्यापैकी महिन्याचं सामान झालं म्हणायला हरकत नाही आमचं. <laughs> Sharanya, ह्याच्यातला कुठला टिफिन आवडला तुला?
हा. ही सगळं.
सगळे नाही, आपल्याला एक घ्यायचंय. कोणता आवडला?
एक घ्यायचं, सगळं काय करणार?
ही.
हा हे ना, बघू.
ही.
234 काय कमी नाही का हो ह्याच्यात?
हा.
काही कमी केलेले आहे तरी पण काहीतरी कमी करू बरं.
करा की राऊंड फिगर करून टाका.
एवढं नका करू.
करा करा राऊंड फिगर, बरोबर आहे. उघडा येईल का पण तिला? लूज करून द्या फक्त.
हा, लूज करू.
हा घ्यायचा ना, बघू बरं जरा. ह्याच्यात भाजी ठेवायची आपण, ह्याच्यात भाजी आहे की नाही? उघड. हा, ह्याच्यात भाजी अशी आहे ना, आणि ह्याच्यात चपाती. हे असं लावायचं ह्याला. आवडला? बघू.
घ्यायचं का?
हा.
<laughs> हा राहू दे हाच कलर. कोण गोड दिसतंय, कोण गोंडस दिसतंय छोट्या बाळांसारखं?
मी ना.
पॅक नाही ना होत तुला? छान दिसतंय.
घालणार ना तू संध्याकाळचं झोपताना?
रेनकोट तर आपल्याला सेम. तर अ काय अय्यो, चालू पण केलं होय तू तोडातोडी करायला ह्याची.
ही बघ.
बबडी 200 रुपयाची बॉटल आहे ती. काय कुठून काढलं काय आहे हे? कशातनं काढलं हे? ठीक आहे असू दे, बसल आपण बघूयात. कशातनं काढलं ग हे? असं आहे काय नाही त्याला पाणी सांडू नये म्हणून. बघू असंच आहे ना? हा बसलं की. <laughs> किती घाबरते का माझं बाळ ते. आकर. छान. चल आता ज्या त्या वस्तू जिथे तिथे लावून टाकूयात आपण पटकन.
मम्मा
ये चल. काय काढतीयस तू? काय काढतीये? होय ग Sharanya, काय काढतीयस?
काय? मी हे काढते.
काय आहे ते?
H for.
H for, H for. अच्छा इकडे पण H for.
H for lion.
हा Hen.
Hen.
H for happy.
H for mamma, मी सगळं आणणार शाळेतून.
हा काय आणणार?
सगळं काय काय ती राहिलंय ती सगळं मी सगळं पेन्सिल आणणार, ती
हा शाळेत जे काय ठेवून आली ना सगळं आणायचं. चमचे हे ते घरी आपलं आपलं.
चमचा पण आणणार, डबा पण आणणार, पेन्सिल पण आणणार आणि बॉटल पण आणणार, चमचा पण आणणार.
Very good.
मी सगळं आणणार मम्मा, ती काय राहिलंय बाकीचं.
हा हा व्हेरी गुड. अजून काय?
मम्मा मी मोठी झालो तुला सगळं आणेल मम्मा.
हो बर बर बर, आधी अभ्यास करून मोठं व्हा.
मम्मा ही खोडायचं कुठे आहे मम्मा?
तुझी इरेजर बघ ना कुठे असेल ते कर त्याच्यात. मी आले हात धरून अभ्यास करायला घेते तुला, थांब. आता मस्तपैकी उद्या शरण्याचे केस कापायचेत म्हणून असेच ठेवलेत बिना तेल लावता. आणि आता आमचं चालू आहे स्टडी घ्यायचं. तर हे बबडी एच फॉर काय?
H for काय?
H for
H for
हा
हे.
हेन म्हणजे येस.
कोंबडी.
आणि हे टी. आता हे एक स्लीपिंग लाईन इथे, इथे बघा, हे स्लीपिंग लाईन करायचं, मग हे स्टँडिंग लाईन.
मम्मा, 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 आज ही कपडे घालणार का माझ्यासारखे?
काय हे तुझ्यासारखे कपडे आपण बाहेर जाताना, ट्रेकिंगला जाताना काय जायचंय आपण पुढच्या आठवड्यात फिरायला तेव्हा.
कसले ट्रेकिंग
इकडे बघ ना, हे टी, हे स्लीपिंग लाईन, हे स्टँडिंग लाईन, हे स्लीपिंग लाईन, हे स्टँडिंग लाईन.
हा.
पुढे बघायचं, हे tree, T for tree. ओ झोप आली, पटपट पटपट फिनिश करू आणि झोपू. 11 वाजलेत आता. काय हे स्लीपिंग लाईन, हे
Sleeping line, sleeping line, sleeping line, sleeping line,
हे हे आणि हे नाही, हे
standing line,
standing line. T, T for tiger.
tiger.
Yes, tiger कसा करतो? सॉरी, टायगर कसा करतो? कसा? मी काढू? जर तुझ्या हाताने लिही. स्लीपिंग लाईन काढ इथे. हा, इथे काढा स्लीपिंग लाईन. थांबा. येस. आणि ही स्टँडिंग लाईन, ही स्लीपिंग लाईन, ही स्टँडिंग लाईन. हे टी आहे. T, T for tiger.
T for tiger.
Tiger म्हणजे वाघ. आणि वाघ कसा करतो? आणि अशा पद्धतीने आमचा स्टडी कंप्लीट झालाय. 11 वाजले आणि we are done for a day. आजच्या दिवसाचं छान असा वापर करून आमचा दिवस संपलाय आजचा. आणि आता उद्याचा दिवस पण छान येणार आहे. उद्या आपण काय करणार आहे डब्याला?
काय?
उद्या आपण डब्याला करणार आहे बेसन पोळी आणि चपाती. आणि Sharanya आमची नवीन टिफिनमध्ये आणि नवीन बॉटलमध्ये पाणी आणि डबा घेऊन जाणार आहे, हो ना? येस. म्हणजे शरू, चला झोपायचं. ह्यांना सांग सगळ्यांना good night, sweet dreams,
Good night. Sweet dreams.
take care.
Take care.
आमच्या चॅनलला लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Yes, good night, sweet dreams,
Good night. Sweet dreams.
take care.
Take care.
Yes. आणि thank you so much. तुम्ही खूप छान Support करताय आमच्या इंस्टाग्राम आणि प्लस आमच्या यूट्यूब चॅनलला.
Thank you.
खरंच खूप खूप thank you.